जवळपास 1 कोटी 2 कोटी नाही तर 9 ते 10 कोटीच्या अनुमानाने महाराष्ट्र भारत देशात हा banjara samaj राहतो. ह्या बंजारा देशात बंजारा भारत देशामध्ये कुठं ना कुठं बंजारा समाजाचा अस्तित्व नष्ट करण्याचा षडयंत्र इथल्या व्यवस्था करत आहेत. मला असं वाटतंय की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही संजय भाऊचा कुठलाही पुरावा नसताना त्याच्यावरती वेगवेगळे आरोप केले जात आहेत. ते आरोप बिनबुडाचे आरोप आहेत. मला असं वाटतं कधी कधी की हे जे त्यांची नागी आहे, विंचूसारखी नागी, त्या विंचूसारखी नागी तोडायचं काम हे बंजारा समाजाचं संघटन गोर सेनेच्या वतीने हे 100% होणार आहे. मी तुम्हाला आश्वासन देतो की हा gor sena गोर शिकवाडी जो एक संघटन आहे, हा देशभर विखुरलेला संघटन आहे. ह्या संघटनेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आज आपण संजय भाऊ राठोड माननीय मंत्री आमच्यासाठी ते देवाप्रमाणेच आहेत, म्हणून आम्ही त्याला दुधाने दुधाभिषेक करून त्यांचा आम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे.